जिल्हा अंतर्गत शिक्षक बदली प्रक्रिया 2025साठी संवर्ग 4 बदली फॉर्म भरणे सुरू झालेले आहे. संवर्ग 4 म्हणजे बदली पात्र शिक्षकांनी फॉर्म कसा भरावा ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. वेबसाईट आपल्याला दिलेली आहे, ही वेबसाईट ओपन करावी. त्यानंतर लॉग इन करण्यासाठी नोंदणी केलेला मोबाईल क्रमांक टाकावा. OTP पाठवा यावर क्लिक करावे. आलेला OTP टाकावा आणि कॅप्चा कोड टाकून लॉग इनवर क्लिक करा. त्यानंतर आपल्याला वेळापत्रक दिसेल. सध्या जिल्हा अंतर्गत बदली प्रक्रियेमध्ये संवर्ग 4 फॉर्म भरणे सुरू झालेले आहे आणि या ठिकाणी वेळापत्रकसुद्धा दिलेले आहे. त्यानंतर डाव्या बाजूला जिल्हा अंतर्गत या टॅबवर क्लिक करावे. त्यामध्ये ॲप्लिकेशन फॉर्मवर क्लिक करावे. या ठिकाणी इलिजिबल 1 आपल्याला हा फॉर्म भरता येईल. इलिजिबल 1च्या समोर व्ह्यू ॲप्लिकेशनवर क्लिक करावे. त्यानंतर या ठिकाणी शिक्षकांची माहिती आपल्याला दिसणार आहे. त्यामध्ये शिक्षकाचे नाव, शाळेचा UDISE क्रमांक आणि शालार्थ ID असणार आहे. आलेली सूचना वाचावी आणि हा व्हिडिओ आपण पाहूनसुद्धा फॉर्म भरू शकतो. या ठिकाणी शिक्षकाची माहिती आलेली आहे. त्यानंतर आपल्याला दोन पर्याय निवडायचे आहेत. 1 युनिट म्हणजे एक एकक म्हणून बदली करायची असेल तर येस निवडावे, नसेल तर नो निवडावे. या ठिकाणी दोन पर्याय दिलेले आहेत. मला बदली हवी असून विनंतीने बदलीसाठी माझा खालील प्राधान्यक्रम विचारात घ्यावा आणि मला बदली नको असून प्रशासकीय बाबीमुळे माझी बदली होत असल्यास बदलीने नियुक्तीसाठी माझा खालील प्राधान्यक्रम विचारात घ्यावा. या दोन पर्यायापैकी योग्य पर्याय आपण या ठिकाणी निवडायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला शाळा भरायच्या आहेत. या ठिकाणी विनंती हा पर्याय निवडलेला आहे. त्यानंतर प्राधान्य जोडा यावर क्लिक करावे.
आणि तालुका निवडावा. तालुका निवडल्यानंतर त्या तालुक्यातील बदलीपात्र आणि रिक्त जागा आपल्याला दिसतील. यादीत दिसणाऱ्या शाळेच्या नावावर क्लिक करावे. UDISE क्रमांकसुद्धा चेक करावा. त्यानंतर त्या शाळेतील एकूण मंजूर पदे, समानीकरणाची पदे, रिक्त पदे आणि बदलीपात्र पदे अशी माहिती दिलेली आहे. जोडावर क्लिक करावे. या ठिकाणी एक शाळा ॲड झालेली आहे. अशाच प्रकारे आपल्याला 30 शाळांचा प्राधान्यक्रम निवडायचा आहे. तालुका निवडावा, त्यानंतर शाळा निवडून त्या शाळेतील माहिती वाचून आपण ती शाळा ॲड करावी. अशा पद्धतीने आपल्याला 30 शाळांचा प्राधान्यक्रम निवडायचा आहे. फॉर्म भरण्यापूर्वी ही माहिती आपल्याकडे अगोदर असणे आवश्यक आहे. 30 शाळा भरून झाल्यानंतर आपण पुन्हा एकदा ही यादी पाहावी. डिलीट करण्यासाठी बाजूला बटन दिलेले आहे. त्यानंतर सबमिटवर क्लिक करावे. OTP टाकावा आणि OTP टाकल्यानंतर आपला फॉर्म सबमिट होईल. सबमिटवर क्लिक केल्यानंतर कृती यशस्वीरित्या पार पडली. आपला फॉर्म पूर्ण झालेला आहे. भरलेला फॉर्म आपण पुन्हा एकदा पाहू शकतो. या ठिकाणी आपला फॉर्म PDFमध्ये डाउनलोड करता येईल. तसेच भरलेला फॉर्म आपल्या मेल IDवर सुद्धा प्राप्त झालेला असेल. या ठिकाणी भरलेल्या शाळा आपण पाहू शकतो. आपल्याला जर फॉर्म डिलीट करायचा असेल तर तो सुद्धा करता येईल. सर्वात शेवटी विड्रॉ हा ऑप्शन दिलेला आहे, त्यावर क्लिक करावे. OTP टाकावा आणि आपला फॉर्म डिलीट करता येईल. धन्यवाद.